झालं का तुमचं? आटपलं का?
इथं थांबा, जाऊ नका.
आज 16/1/2025 रोजी सकाळी 9 वाजता वनमजूर यांनी लेखी पत्राद्वारे माहिती दिली की म्हाडा कॉलनी बुलढाणा येथील बॅकसाईडच्या जंगलामध्ये एक सांगाडा सापळा, मनुष्य जातीचा सापळा असल्याबाबत माहिती दिली. माहिती दिल्याने आम्ही पंचांश त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब टीम्ससह आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी सदरचा सांगाडा हा पंचासमक्ष जप्त करण्यात आलेला आहे आणि तो तेथे असलेल्या कपड्यावरून पुरुष जातीचा असावा असे आपल्या कपड्यावरून अंदाज लावण्यात येत आहे. सदर ठिकाणी घटनास्थळी पंचनामा केला आणि सांगाडा जप्त करून त्याचं PM करून त्याचे सॅम्पल, DNA करता सॅम्पल हे राखीव करून ठेवण्यात आलेले आहेत.